नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie recipes, म्हणजे मी तुमची होस्ट गोल्डीच आहे. आज मी तुम्हाला एक गोवन रेसिपी दाखवणार आहे. खूप छान गोवन रेसिपी आहे आणि या रेसिपीला म्हणतात mirsangachor ros. रोस म्हणजे काय, आपण जसं म्हणतो सार, आमटी, तर हा रोस हा mirsangachor ros म्हणजे काय, मिरचीची आमटी, पण ओला नारळ घातलेली. मग आपण आता ते सगळं साहित्य पाहूया आणि साहित्य पाहता पाहता गोवन कुझिनची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपण रेसिपी करताना ते बघूया. चला किचन. मी कढई आधीच ठेवून दिलेली आहे आणि याच्यामध्ये आपण जे टाकणार आहोत हे नको आहे आपल्याला. हळद, हिंग, कोलंब मसाला, धणे पावडर, मीठ, कोथिंबीर आणि ही चिंच. आता गोवन रोससाठी हा ओल्या नारळाचा चव आणि यात मी एका मिरचीचे 3 तुकडे, मिरची तिखट आहे ही टाकली आहे. ही मी दळून आणणार आहे आधी, पण हे दळताना यामध्ये आपल्याला चिंच टाकायची आहे. तर हे चिंचेचा हा गोळा मी यातच टाकते, म्हणजे हे चांगलं दळलं जाईल. हे सगळं एकत्र झालं की मग मी घेऊन येते आणि मग तुम्हाला पुढची स्टोरी सांगते. हे मी दळून आणलेलं आहे मिरची खोबरं आणि त्यात आपण चिंचेचा कोळ घातल्यामुळे त्याचा रंग थोडा असा झालेला आहे. आता मी या कढईखाली गॅस लावते आणि आता तुम्हाला सांगते. विजापूरचा सुलतान होता अल्बुकर्क, त्यांनी गोव्यावर 1510 स्वारी म्हणजे गोवा त्यांनी कॅप्चर केला. आधी तो आलाच होता गोव्यामध्ये, तर गोवा त्यांनी कॅप्चर केला आणि मग त्याची ती सल्तनत 451 वर्ष राहिली. 1961मध्ये मग गोवा स्वतंत्र झाला. आता काय झालं, या सगळ्या याच्यामध्ये कल्चर बदलतं. त्या सुलतानाच्या सैन्यामध्ये हबशी, आफ्रिकन सगळेच होते. त्यात पुन्हा पोर्तुगीजही आले. पोर्तुगीजांबरोबर मग ते फ्रेंच पण सगळे सोल्जर्स होते. त्यामुळे आणि श्रीलंकन, मलेशियन, चायनीज सगळेच होते. आणि काय झालं, समुद्रमार्गाने ही लोकं येतच होते आपल्या देशात. त्याच्यामुळे काय झालं, अगदी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला हा गोवा या सगळ्या संस्कृतीचा मिलाफ झाला. मूळ तिथे हिंदू, मुस्लिम, म्हणजे मूळ हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन लोकं राहतात. पण शक्यतो सारस्वत ब्राह्मण, गौड सारस्वत ब्राह्मण गोव्यामध्ये आहेतच. म्हणजे तर आता ती गोष्ट अशी आहे की सुरुवातीला, अगदी सुरुवातीला आपल्याकडे तांदूळाची भाकरी वगैरे ते लोकं करून खात, कारण की कन्नडी, कर्नाटकी, केरळी या सगळ्या क्युझिनचा गोवेकरांच्या क्युझिनवर परिणाम होताच, कारण मूळ कुझिन त्यांचं कोकणीच होतं. हे फुटलं आहे मोहरी. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. थोडा हिंग खातात, जास्त प्रमाणात हिंग खातात, हळदीचा वापर होतो. आता याच्यामध्ये मी थोडासा माझा ठेचा टाकते, कारण त्यांचं जे क्युझिन असतं ना ते जरा कमी तिखट असतं. तर इतकं कमी तिखट इकडे महाराष्ट्राकडे वगैरे खाल्ल्या जाणार नाही, म्हणून मी आता माझ्या थोडंसं माझी पद्धत ही ॲड केली. हे काहीही ते टाकत नाही. हा मी ठेचा टाकलेला, ते काही टाकत नाही. आणि आता आपण याच्यामध्ये हे ओतून देऊया. थोडंसं मी अजून पाणी टाकते. याला थोडंसं हलवूया, कारण आपण याच्यात नारळ टाकल्यामुळे हे छान दाट होतं. आता यामध्ये आपण टाकूया मीठ. मीठ टाकलंय, थोडीशी धणे पावडर, थोडा कोलंबो मसाला झाला. हे गोवन स्टाईल हे रोस तयार झालं. या रोसबरोबर भातच खातात जास्त. मी आताच तुम्हाला सांगितलं की गोव्याचं जे फूड आहे ते लॅक्टो व्हेजिटेरियन आणि पास्को व्हेजिटेरियन आहे. लॅक्टो व्हेजिटेरियन म्हणजे गोव्यामध्ये सात्विक ब्राह्मण जे आहेत ते जसं जैन लोक रूट्स खात नाहीत तसं बटाटा, कांदा, लसूण, गाजर, मुळा हे खात नाही. फक्त काही व्हेजिटेबल्स आणि डाळी, तांदूळ, राईस, नारळ हा प्रकार ते खातात. आणि पास्को व्हेजिटेरियन म्हणजे जे लोक मच्छी पण खातात, सारस्वत लोक, काही लोक म्हणजे सारस्वत लोकांमध्ये काही लॅक्टो व्हेजिटेरियन आहेत, काही लॅक्टो व्हेजिटेरियन नाही आहेत, व्हेजिटेरियन आहेत फक्त. आणि पास्को व्हेजिटेरियन पण आहेत सारस्वतांमध्ये. तर असं हे. आणि त्याच्यामध्ये भरपूर ओला नारळ, आमसूल. पोर्तुगीज आल्यानंतर त्यांच्या जेवणात प्रथम जे आलं ते होतं व्हिनेगर. सुरुवातीला व्हिनेगर नव्हतं. पोर्तुगीजांनी धर्म चेंज करायचा म्हणजे धर्म बदलवायचा, त्या काळात ती एक ट्रेंड होती ना, ख्रिश्चन लोक आले त्यांनी धर्म बदलवला, मुसलमानांनी धर्मांतरण करायचा प्रयत्न केला, तसंच या पोर्तुगीजांनीही केला. आपली रेसिपी तर तयारच झालेली आहे, आपल्याला तिला प्लेटिंग करायचं आहे. रेसिपी आजची छोटीशीच होती.
कोथिंबीर सांडली यात. तर आता मी जे तुम्हाला सांगत होते की लॅक्टो व्हेजिटेरियन आणि पास्को व्हेजिटेरियन, तर गोव्यानीज लोकांना मग त्यांनी काय केलं की गहू वगैरे असं अवेलेबल होऊ द्यायचं नाही या लोकांना, असं केलं. आणि मग तो पाव आला. सगळ्यात पहिले त्यांनी आणला पाव. मग तो पाव गोव्यामध्ये खाल्ल्या गेला. त्यामुळे आजही त्यांच्या कुझिनमध्ये तो पाव असतोच. मी हे थोडंसं व्यवस्थित काढून घेते. नुसताच पाव नाही, बऱ्याच गोष्टी. व्हिनेगरसुद्धा पोर्तुगीजांनीच आणलं, ते व्हिनेगर पण ते वापरायला लागले. गोव्याच्या खाण्यामध्ये किंवा भांड्यांमध्ये नारळाचा दांडा असलेलं भांडं किंवा नारळाची जी करवंटी असते त्या करवंटीचं जो भाग असतो त्यांनी ते वाढायसाठी वापरतात. मातीची भांडी वापरतात, जातं वापरतात. डाळी दळण्यासाठी ज्या गोष्टी जे लागतं ते जात्यासारखंच असतं, वेगळं त्यांचं एक हे असतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, जसं आपलं मिक्सर असतं ना तसं. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालते आहे. आणि आपण हा रोस केलेला आहे ना ओल्या नारळाचा आणि मिरचीचा, त्यामुळे थोडीशी ओला नारळ. आपला हा mirsangachorros तयार झाला. हा भाताबरोबरच खावा लागतो, खूप छान टेस्टी लागतो. तर मी तुम्हाला आधी सांगत होते की तिथल्या ज्या त्यांच्या त्या कल्चरमध्ये इतकं सगळं मिसळलेलं आहे, वेगवेगळं खाणं, वेगवेगळं पिणं. आणि पोर्तुगीजांचा तर जेवणातलाच एक पदार्थ होता दारूचा, त्यामुळे ते पण त्यांच्या जेवणामध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. म्हणजे फ्रेंच, कोकणी, मलबारी, मलयाली, कर्नाटकी, चायनीज, श्रीलंकन असं सगळं त्यांच्या जेवणामध्ये हे सगळे आले. पण त्यांच्या जेवणामध्ये कांद्याचा मात्रा खूप जास्त नसते, लसूण पण फार कमी प्रमाणात ते खातात. पण हिंग, कढीपत्ता, हळद, कोकम, विनेगर, चिंच, ओला नारळ हे त्यांचे जास्तीत जास्त वापरायचे पदार्थ आहेत. त्यामुळे त्यांचा जो पदार्थ असतो तो काही खूप असा झणझणीत सणसणीत नसतो, पण अतिशय टेस्टी असतो. 451 वर्ष पोर्तुगीजांनी त्यांच्यावर राज्य केलं. 1961मध्ये गोवा झाला. आता बघा कसं कसं असतं की इतक्या सगळ्या गोष्टी ज्या संस्कृतीवर मारल्या जातात त्या संस्कृतीचे वेगवेगळे प्रकार तर होतातच ना. गोव्यामध्ये त्यांची जी दैवत आहे मंगेशी, तर त्या दैवताला जेव्हा ते प्रसाद अर्पण करतात तेव्हा तिथे पोहे खायची पद्धत आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे पोहे करून खातात. गोड पोहे, नंतर असे तिखट मिठाचे पोहे, असे सगळे दही पोहे असा नैवेद्य असतो. माझ्याकडे पण होता. त्यामुळे तो दही पोह्याचा नैवेद्य परमेश्वराला अर्पण केला जातो आणि त्या दिवशी पर्टिक्युलरली त्या दिवशी दुसरं काहीच खाल्लं जात नाही, नाहीतर कृष्णाचा आपल्यावर रोष होतो, राग येतो कृष्णाला आपला, असं त्यांचा समज आहे. तर अशी ही गोवन रेसिपीची कहाणी आहे. तर आज मी तुम्हाला मिरसांगाचा रोस दाखवला, गोवन व्हेरायटी दाखवली. अजून गोवन व्हेरायटीज खूप आहेत आणि आपण त्या जरूर जरूर पाहणार आहोत. पण आज अगदी साधी रेसिपी, संध्याकाळच्या जेवणाला खूप कंटाळा आला तर काय करायचं आणि नारळ आला असतो, आज शनिवार आहे, खूप जण शनिवारी नारळ फोडतात, त्यामुळे आज मी तुम्हाला ही गोवन रोसची रेसिपी दाखवली, मिरसांगाच्या रोसची गोवन रेसिपी दाखवली. Thank you, तुम्ही माझी रेसिपी शांततेने पाहिली. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपके ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए.